तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे Sangli District.in हे न्यूज आणि ब्लॉगचं पोर्टल आहे आपलं, जे सांगली जिल्ह्यापुरतं मर्यादित आहे. तर ह्याच्यामध्ये सर्वात पहिल्यांदा आपण वरती बघणार आहे की इथं स्लायडर्स आपण ठेवलेत. तर ह्याचा सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज आणि बेनिफिट असा या पोर्टलचा असा आहे की आपल्याला ह्या वेबसाईटवरती ऑलमोस्ट म्हटलं तर 2 ते 2.5 लाख व्हिजिटर्स असतात न्यूज वाचण्यासाठी किंवा आपला ब्लॉग वाचण्यासाठी. तर त्याचा फायदा आपल्या सांगली जिल्ह्यातल्या उद्योजकांना किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये फायदा कसा होईल त्या स्वरूपात हे पोर्टल डिझाईन केलेलं आहे. आणि आम्ही ह्या पोर्टलवरती रोजच्या रोज आम्ही ब्लॉग्स किंवा न्यूज अपडेट करत असतो. ते न्यूज ऑर्गॅनिक शेतीच्या संदर्भात असतील, आपल्या इकडचे लोकनेत्यांसंदर्भात असतील, आपल्या जिल्ह्याबद्दल असतील, अशा बऱ्याच गोष्टी आम्ही त्याच्यामध्ये ॲडअप करतो. तर सगळ्यात पहिल्यांदा वरती बघितलं तर आम्ही स्लायडर्स ठेवले तिथं. स्लायडर्स हा ॲक्च्युली बोलायला गेलं तर हा एक ॲड स्पॉट आहे. ह्या ॲड स्पॉटवरती तर कसं होतं, वेबसाईट ओपन केले गेले हे ॲड स्पॉट सगळ्यात पहिल्यांदा दिसतो. ह्या ॲड स्पॉटचा बेनिफिट असा असतो की जेव्हा कुठलाही क्लायंट वेबसाईट ओपन केल्यानंतर ह्याच्यावरती क्लिक करेल तो ऑटोमॅटिकली त्या ब्लॉगवरती जाणार आहे, जो ब्लॉग ज्या बिझनेसशी रिलेटेड आहे. फॉर एक्झाम्पल मी ह्याच्यावरती क्लिक केलं तर ह्याच्या खाली गेल्यानंतर आपल्याला इथं तर ह्या ब्लॉगवरती जाणार आहे. म्हणजे ह्या ॲड स्पॉटच्या स्वरूपात हा पर्टिक्युलर व्यवसाय लोकांपर्यंत पोहोचतोय आणि लोक त्या व्यवसायासाठी कॉन्टॅक्ट करू शकतात. हा ॲग्रोमॉल आहे, रत्ना फार्मर प्रोड्युसर कंपनी आपल्या गोटखंडीमधला ॲग्रोमॉल आहे. हा आपला सॅम्पल ब्लॉग आहे, याच्यामध्ये आपण पुटअप केलेला आहे. हा आपला एक क्लायंट आहे. तर हा वरती दिसणारा ॲड स्पॉट तुम्ही बुक कसा करू शकता? तर आम्ही सांगली जिल्हा पोर्टलवरती काय केलंय, एका महिन्याला फक्त आणि फक्त 15 स्पॉटच आम्ही अलोकेट करतो. त्याचं व्यवसाय आम्हाला अप्रोच करून ते ॲडव्हान्समध्ये बुक करू शकतात. ठीक आहे, म्हणजे फक्त सांगली जिल्ह्यातील 15 व्यवसाय एका महिन्यात ते ॲडव्हर्टाईज करू शकतात. आणि एका स्लायडरसाठी आम्ही ठराविक एक किंमत ठेवलेली आहे प्रति महिना, ती तुम्ही आम्हाला संपर्क करून माहिती करू शकता. ठीक आहे, आता दुसरी जी पद्धत आहे जी स्लायडर व्यतिरिक्त कुठलाही व्यवसाय किंवा कुठलीही बातमी जर लिहायची असेल ते आम्ही प्रमोट करतो, ते म्हणजे ठळक बातमी, त्याला आपण फीचर्ड न्यूज म्हणतो. फीचर्ड न्यूज हे आम्ही ॲक्च्युली फॅन्सी नाव दिलेलं आहे, ॲक्च्युली ते न्यूज नाहीये, तो लेख असतो, त्याला आपण ब्लॉग म्हणतो, जो त्या पर्टिक्युलर व्यवसायाबद्दल आपण लिहितो. त्याच्यामुळे कसं होतं, तो व्यवसाय गुगलला जेव्हा लोक सर्च करतात सांगली जिल्ह्यामध्ये तो रँक होतो आणि त्याच्या स्वरूपात लोक तुम्हाला अप्रोच करतात. गुगलला जेव्हा आपण कुठलाही व्यवसाय सर्च करतो तर तो रँक होतो. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला एक व्यवसाय सर्च करून दाखवतो जो आपल्याकडे ऑलरेडी रजिस्टर्ड आहे, त्याचे उत्पादन आपण आपल्या सांगली जिल्हा पोर्टलच्या माध्यमातून विकतोय. ठीक, आता हा आहे. आता सगळ्यात पहिला आपण सर्च केल्या गेल्या पहिली लिंक आपली झाली.
हा इंदू ॲग्रो फूड्स हा त्या पर्टिक्युलर व्यवसायाचा एक प्रोडक्ट आहे, गुळ पावडर, जे आपण आपल्या पोर्टलवरती विकतोय. ठीक आहे, हा एक सेकंडरी पार्ट असणार आहे आपल्या वेबसाईटचा. आपल्या वेबसाईटमध्ये ई कॉमर्स सुद्धा इंटिग्रेटेड आहे. म्हणजे ज्या उद्योजकाला आपल्या पोर्टलच्या थ्रू विक्री जरी करायची असेल, ते लोक आम्हाला संपर्क करून आमच्या ई कॉमर्सवरती तुमचे प्रोडक्ट लिस्ट करून विकू शकता. ते सुद्धा ॲडव्हान्टेज आम्ही ह्या ॲडव्हान्टेज किंवा ते प्राधान्य आम्ही आमच्या वेबसाईटवरती दिलेलं आहे. ठीक आहे, तर हा झाला दुसरा पार्ट. आता ठळक बातमीबद्दल अजून सांगायला गेलं तर ह्यात पण दोन प्रकार आहेत. एक सामान्य बातमी. सामान्य बातमी कुठे दिसते तुम्हाला? जेव्हा तुम्ही इथं जाता, न्यूजवरती क्लिक करता, तर पहिल्या पेजवरती न दिसता आतमध्ये जी बातमी दिसते ती आम्ही सामान्य बातमी म्हणतो, ज्याला आम्ही ठळक करत नाही किंवा फीचर्ड करत नाही. आता दुसरी गोष्ट जर सांगायला गेलं तर ही वेबसाईट इंग्लिश आणि मराठी दोन्हीमध्ये पण आहे. आता तुम्हाला जनरल सांगतो, ही आता मराठी बातमी आहे जे आम्ही ऑलरेडी इथं सेटअप केलेलं आहे. ठीक आहे, तर पहिल्या पानावरती आपण जाऊयात पहिलं. आता पहिल्या पानावरती गेल्यावर इथं तुम्हाला दिसत असेल मराठीमध्ये ठळक बातम्या. तर ठळक बातमी जर तुम्हाला टाकायची असेल कुठल्या व्यवसायाची ॲडव्हर्टायझिंगच्या स्वरूपात किंवा जाहिरातीच्या स्वरूपात, आपण जी जाहिरात म्हणतो, तर त्याला सुद्धा आम्ही एक छोटी शुल्क आम्ही आकारतो, तुमच्याबद्दल आम्ही लिहितो, तर तुमचे प्रोडक्ट वगैरे सगळ्या गोष्टी ह्या ठिकाणी आम्ही टाकतो. जसं मगाशी आपण बघितलं रत्ना फार्मर प्रोड्युसर कंपनी, याच्याबद्दल आपण लिहिलं होतं, ज्या माहिती टाकली होती ती लोकांपर्यंत पोहोचते. अशी ठळकमध्ये टाकले तर त्यासाठी आम्ही काही शुल्क घेतो. तुम्हाला जर विना ठळक फक्त सामान्य बातमी जरी टाकायची असेल, जी आतल्या पानावरती दिसेल, तर बातम्याच्या पानावरती दिसेल, त्यासाठी सुद्धा आम्ही वेगळा शुल्क आकारतो. मग त्यासाठी सुद्धा एक ठराविक किंमत आहे जी आम्ही तुमच्याकडनं घेतो ह्याला ॲड स्वरूपात टाकण्यासाठी, आणि तो पर्टिक्युलर ब्लॉग गुगलवरती आम्ही रँक करून देतो. त्याच्यामुळे फायदा असा होतो की लोक जेव्हा तुम्हाला शोधतात त्या ठिकाणी लोक तुम्हाला तुमचे व्यवसायाचे सापडण्याचे चान्सेस जास्त वाढतात. आता दुसरीकडे बोलायला गेलं तर इंडिया मार्ट सारखे, जस्टडायल सारखे, अरे बरेचसेच प्लॅटफॉर्म आहेत ज्यांच्याकडे कसं होतं ते म्हणजे बोलायला गेलं तर त्यांची कम्पॅरेटिव्हली आपलं प्राइसिंग आणि त्यांच्या प्राइसिंगमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे, बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट, जी गोष्ट आपण ह्या वेबसाईटवरती लिहितो ती कायमस्वरूपी लाईफ टाईम आपल्या वेबसाईट सोबत राहणार आहे. आणि ती जसं जसं लोकांची संख्या तुमचा व्यवसाय सर्च करण्याची वाढेल किंवा तो तुमची कुठली प्रोडक्टची कॅटेगरी आहे जी सर्च करण्याची वाढेल, त्या त्यावेळेस तो व्यवसाय किंवा तो पर्टिक्युलर ब्लॉग ऑटोमॅटिकली रँक करत जाईल. आणि भविष्य काळामध्ये कसं असतं, जेव्हा आपण नवीन ब्लॉग लिहितो त्याला रँक होण्यासाठी काही काळ जातो, मग त्यासाठी आम्ही बॅकलिंक्स वगैरे, हा आता टेक्निकल पार्ट आता इथं बोलत नाहीये मी, त्या सगळ्या गोष्टीचा फायदा घेऊन तुमचा व्यवसायाला जास्तीत जास्त कसा फायदा होईल तर ह्या ब्लॉगच्या माध्यमातून आम्ही करून देतो. ठीक, आता आम्ही परत पहिल्या पानावरती येतो. हे झालं ठळक बातम्याचा पार्ट. ठळक बातम्या पण कसं आहे तर पहिल्या पानावरती फक्त आणि फक्त आम्ही 12 स्पॉट ठेवलेत. ठीक आहे, आणि 12 स्पॉटचा फायदा सामान्य बातमीपेक्षा खूप जास्त होतो. ठळक बातमीचा फायदा सामान्य बातमीपेक्षाही खूप जास्त असतो. त्यामुळे सामान्य बातमीची किंमत आहे त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त किंमत आम्ही ठळक बातमीला ठेवली. ती सुद्धा माहिती करण्यासाठी तुम्ही आम्हाला खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता, त्याच्यावरती आम्ही तुम्हाला सगळी माहिती देऊ.
ठीक आहे, आता हा झाला. आता तिसऱ्या पार्टवरती आपण येतो, हा ई कॉमर्सचा पार्ट. ई कॉमर्समध्ये कसं, जसं ॲमेझॉन आहे, फ्लिपकार्ट आहे, तशाच पद्धतीनं आपण आपल्या सांगली जिल्हा ह्या पोर्टलच्या माध्यमातून लोकांची उद्योजने असतील, म्हणजे जे काही त्यांचा विक्री करण्यासाठी काही प्रोडक्ट्स अवेलेबल असतील तर त्यांना आम्ही इथं लिस्ट करतो आणि त्यांना तो बिझनेस मिळवून देतो. इनडायरेक्टली बोलायला गेलं तर एक छोटीशी ई कॉमर्स चेन जी ऑल ओव्हर इंडिया इंटरनॅशनली सुद्धा चालते, फक्त त्याचं प्रमोशन sanglidistrict.in ह्या नावाने होतं, कारण आपण जिल्हा प्रेझेंट करतोय. तर जिल्ह्यातल्या घडामोडी फक्त ह्याच्यामध्ये बातमीसाठी मर्यादा आणि किंवा उद्योजकांसाठी मर्यादा अशी आहे, ह्या माध्यमावरती फक्त आणि फक्त सांगली जिल्ह्याचेच उद्योग, सांगली जिल्ह्याचेच लोकनेते आणि सांगली जिल्ह्याच्याच घडामोडी ह्या ठिकाणी फक्त टाकल्या जाणार आहे, बाहेरची कुठलीच गोष्ट आम्ही घेणार नाही. आणि दुसरं, आजूबाजू जिल्हे जर बघायला गेलं, कोल्हापूर आणि सातारा ह्याच्यावरती सुद्धा आमचं काम चालू आहे, तेही आम्ही लवकरात लवकर लॉन्च करतोय. ठीक आहे, आता चौथी गोष्ट जी आता इथं मी सांगतोय, लाईफ टाईम स्पॉन्सर्स. तर स्पॉन्सरशिपसाठी आम्ही काय केलंय, आता स्पॉन्सरशिप म्हटल्यानंतर आणि पहिल्या वेबसाईटवरती येणारी लोक, महिन्याला लोकसंख्या जी इथं येते ती 2 ते 2.5 लाख लोक बघतायत. तर स्पॉन्सरशिपसाठी आम्ही काय करतोय बाबा, एक आता स्पॉन्सरशिपचे नियम तुम्हाला सांगतो मी. जो कोणी क्लायंट स्पॉन्सरशिपसाठी आमच्याकडे इंटरेस्ट असेल त्याला वार्षिक काही ठराविक बातम्या आम्ही देतोय. असं टोटल आम्ही कॉन्ट्रॅक्ट त्याच्यासोबत 3 वर्षाचं करतोय. मग 3 वर्षाची फी आम्ही आकारतो, त्याच्या अनलिमिटेड बातम्या वगैरे असतील, जी काही कॉन्ट्रॅक्टमध्ये ठरलं असेल त्या हिशोबाने आम्ही काम करतोय. दुसरी गोष्ट, ह्या बुक your स्पॉटमध्ये त्या पर्टिक्युलर व्यवसायाचा लोगो आम्ही हायलाइट करणार आहे. म्हणजे आल्या आल्या लोक बाबा स्पॉन्सर कोण करतं ह्या पर्टिक्युलर प्रोजेक्टला, तर तिथून डायरेक्टली हा बिझनेस. आणि हे फक्त 3 वर्षासाठी फक्त 6 स्पॉट लिमिटेड आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आम्ही जे उपलब्ध लोकांना करून देतो ते म्हणजे ॲडव्हर्टायझिंगचे पॅकेज आणि बातमीचं पॅकेज, जे लोकनेते विकत घेऊ शकतात किंवा एखादा उद्योजक जे वारंवार रेग्युलर अपडेट्स टाकतो किंवा स्वतःच्या व्यवसायाबद्दल जास्तीत जास्त लिहिण्याची सवय आहे, ॲडव्हर्टायझिंग कॅटेगरी, बरोबर आहे. तर त्याचा फायदा असा असतो, एका व्यवसायाबद्दल जेवढं जास्त आपण लिहिल तेवढा जास्त फायदा लोकांना होतो, कारण तेवढ्या जास्त वेळा तो प्रोडक्ट सर्च केला जातो. म्हणजे त्या पर्टिक्युलर व्यवसायाबद्दल माहिती जास्तीत जास्त इंटरनेटवर जेव्हा आपण टाकतो, ऑटोमॅटिकली तो व्यवसाय व्हायरल होतो. तर हे सगळ्यात गरजेच्या गोष्टी आहेत. तर अशा पद्धतीने हा आपला सांगली जिल्हा पोर्टल आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं तर इथून पुढे असणार आहे, हा पोर्टल गुगलवरती तुम्ही शोधणार कसा. ठीक आहे, तर सगळ्यात सोपा आणि सगळ्यात पहिला पर्याय दिलेला, तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक तर दिलेलीच आहे ऑलरेडी, तर ही लिंक आहे. ठीक आहे, दुसरी गोष्ट, आता आपण जेव्हा शोधतो गुगलवरती, जेव्हा शोधतो काही कीवर्ड्स आहेत, मी तुम्हाला ह्याच्यावरती सेटअप करून सर्च करून दाखवतो की आपला व्यवसाय कसा रँक होतोय. तर सांगली डिस्ट्रिक्ट ॲड्स म्हणून जर तुम्ही केलात तर आपलं पोस्ट ॲड्स म्हणून जे पेज आहे ते ओपन होतं. ह्याच्यावरती तुमच्या लक्षात येईल की बाबा कशा पद्धतीने आपण ॲड पुटअप करू शकतो. ठीक आहे, आता दुसरा कीवर्ड आपण वापरूया, आता Sangli District न्यूज हे जेव्हा मी शोधतो तरी आपल्या चौथ्या किंवा पाचव्या नंबरला आपलं पेज रँक होतंय Sangli District न्यूज. तर इथे गेल्यानंतर आपली न्यूज जे आपल्या बातम्या आहेत त्या इथं ऑटोमॅटिकली येत आहेत. म्हणजे आपण इंटरनेटवरती बऱ्यापैकी बऱ्याच ठिकाणी जिल्हास्तरीयाला रँक करतोय आणि ह्याचाच फायदा लोकांना होतोय. आता जे उद्योजक आमच्याकडे ऑलरेडी रजिस्टर्ड आहेत त्यांना सुद्धा ह्या बऱ्यापैकी तिथं फायदा होतो किंवा त्यांचं नाव प्रचलित होतंय बाबा, म्हणजे डिफरन्स काय आहे, तर अशा पद्धतीचं आहे. आता तिसरा कीवर्ड मी तुम्हाला सर्च करून दाखवतो ज्याच्याबद्दल आम्ही ऑलरेडी लिहिलंय. आता प्रचितगड सांगली, तर पहिली लिंक इथं विकिपीडियाची येते, सेकंड आपली येते, डायरेक्टली आपली लिंक येते. मग इथं आपला प्रचितगडचा ब्लॉग इथं ओपन होतो आणि आपण त्याच्याबद्दल बरीचशी माहिती ऑलरेडी लिहिलेली आहे. ठीक आहे, असे बरेचसेच कीवर्ड आहेत. तुम्ही सांगली कुठल्याही गोष्टीसमोर सांगली जिल्हा किंवा ऑर्गॅनिक फार्मिंग एक अजून एक तुम्हाला मी सर्च करून दाखवतो. आता ऑर्गॅनिक फार्मिंग इन सांगली किंवा ब्लॉग्स इन सांगली असं जर लिहिलं तर हे तुम्ही बघू शकता. आपण ऑर्गॅनिक फार्मिंग आपली एक कॅटेगरी आहे जी ऑलरेडी आपण लिहिली आहे. तर हे बघा तुम्ही वरती बघितल्यावर लक्षात येईल ऑर्गॅनिक फार्मिंगच्या सगळ्या बातम्या आपल्या इथं यायला लागल्या. म्हणजे सेंद्रिय शेती जिच्याबद्दल आम्ही इंग्लिशमध्ये ऑलरेडी लिहिले. असे बरेचसेच कीवर्डला आपली वेबसाईट रँक होते आणि ह्याच्यामुळे कसं होतंय आपल्या डोमेनमध्ये Sangli District डायरेक्टली असल्यामुळं आपल्याकडे ऑलरेडी हेवी ट्रॅफिक येते आणि प्रोजेक्टला जस्ट लॉन्च करून 4 ते 5 महिन्यात झालेले, ह्याच्यामुळं आतापर्यंत आपण 2 ते 2.5 लाख युजर्स प्रति महिना पोहोचलेलो आहे आणि अपेक्षित आहे पुढच्या 6 महिन्यामध्ये कमीत कमी 5 ते 10 लाख लोक प्रतिमहा बघतील अशी अपेक्षा आहे. कारण तेवढं कॉन्टेंट आणि तेवढे उद्योजक आणि तेवढे स्पॉन्सर्स आम्ही ह्या पर्टिक्युलर वेबसाईटवरती अटॅच करतोय लॉंग टर्म ग्रोईंगसाठी. तर हा अशा पद्धतीचा आपला सांगली जिल्हा पोर्टल आहे. ह्याच्यावरती 100% तुम्ही ॲडव्हर्टाईज करा आणि इथे 100% तुम्हाला फायदाच होईल. कारण आम्ही खूप म्हणजे खूप काय म्हणतो त्याला आपण खूप छोट्या प्रमाणात आम्ही तुमच्याकडनं फी आकारतोय आणि जास्तीत जास्त उद्योग आमच्याकडे अप्रोच करतील आणि स्वतःच्या व्यवसायाबद्दल आम्हाला कॉन्टेंट देतील. ते कॉन्टेंट आम्ही तुमच्यासाठी लिहिणार आहे, त्याच्यासाठी आम्ही काहीही चार्जेस घेत नाही. फक्त चार्जेस आम्ही कशासाठी घेतो बाबा, ते कॉन्टेंट इथं कुठल्या ॲडस्पॉटला टाकायचं आहे, ठळक बातमीच्या स्वरूपात टाकायचं आहे किंवा तुम्हाला सामान्य बातमीच्या स्वरूपात टाकायचं आहे, त्यासाठी फक्त आम्ही फी आकारतो. माहिती वगैरे बनवणं किंवा त्या गोष्टी तुमच्याकडून आम्हाला प्रॉपर रिसर्च विथ प्रोडक्ट किंवा डिटेल्ड इन्फॉर्मेशन तुमच्या व्यवसायाचे मिळणं हे जास्त गरजेचं आहे. कारण जेवढी करेक्ट इन्फॉर्मेशन तुमच्याकडे मिळेल तेवढी चांगली आणि तेवढी व्हायरल होण्याचे त्या पर्टिक्युलर ब्लॉगचे व्हायरल होण्याचे चान्सेस वाढतात. आता तिसरी गोष्ट ह्याच्यामध्ये आम्ही करतोय, आता आमचा युट्यूब चॅनल सुद्धा आहे, ते तुम्हाला मी ओपन करून दाखवतो. आता सध्या म्हणायला गेलं तर ह्याच्यावरती आम्ही काही कॉन्टेंट टाकलेलं नाहीये, नवीन चॅनल आहे, सगळ्या गोष्टी नवीन आहेत. तर आम्ही काय करतोय, Sangli District हे तुम्ही डायरेक्ट युट्यूबला सर्च करू शकता किंवा ह्या युट्यूबला तुमच्या लक्षात येईलच, डायरेक्टली अवेलेबल आहे. तर ह्याच्यावरती आम्ही बऱ्याचशाच उद्योजकांचे इंटरव्ह्यू सुद्धा घेतोय.
ते इंटरव्ह्यू घेण्यासंदर्भात तुम्ही आम्हाला अप्रोच करा किंवा आम्ही तुम्हाला अप्रोच करतो. त्याला काही थोडीफार फी आम्ही घेतो, त्याच्यासाठी आम्ही कॅम्पेन्स वगैरे रन करतो किंवा त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जास्तीत जास्त फायदा कसा होईल. तर बऱ्यापैकी आमचे Instagram, Facebookला ऑलरेडी पेजेस आहेत, तुम्ही जाऊन तिथं फॉलो करू शकता. सगळ्या लिंक्स आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल आणि त्याचा जास्तीत जास्त तुम्ही फायदा करून घ्या. आणि हा पर्टिक्युलर व्हिडिओ ही आमची नवीन सुरुवात आहे, तर हा पर्टिक्युलर व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे हार्दिक हार्दिक आभार. धन्यवाद.